लक्ष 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 लक्ष.
वाढदिवशी गावाला डिजिटल भेट, सपन परदेशींच्या पुढाकारातून आदिवासी बिटोरलीत मोफत वायफाय. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी वाढदिवस केवळ औपचारिक आनंदाचा दिवस न मानता समाज उपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्याचा आदर्श घालून देणारे सपन परदेशी यांनी यंदाचा आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला आहे. त्यांच्या पुढाकारातून इगतपुरी तालुक्यातील आदिवासी बिटोर्ली गावाला मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून ग्रामीण भागातील डिजिटल दरी कमी करण्यासाठीचा हा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला आहे. गावातील देवी मंदिर परिसरात जिओ कंपनीच्या मदतीने सुरू झालेली वायफाय सेवा विद्यार्थी, महिला, वृद्ध नागरिक तसेच शासकीय अधिकारी यांच्यासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास व स्पर्धा परीक्षा तयारीसाठी डिजिटल साधनांचा वापर करता येणार आहे. महिलांना बचत गट व शासकीय योजनांची माहिती सहज मिळणार आहे. वृद्धांसाठी घरबसल्या धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्याची सोय झाली आहे. तर शिक्षक व अधिकारी यांना शिक्षण व जनजागृती अधिक प्रभावीपणे करण्यासाठी ही सुविधा उपयोगी ठरणार आहे. यापूर्वीही परदेशी यांनी आपले वाढदिवस शैक्षणिक साहित्य वाटप, दिव्यांग व निराधारांना मदत अशा सामाजिक उपक्रमांनी संस्मरणीय केला आहेत. मात्र यंदाचा उपक्रम गावकऱ्यांसाठी डिजिटल जगात प्रवेश करून देणारा ठरला आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच माझ्यासाठी खऱ्या अर्थाने वाढदिवसाचं गिफ्ट आहे, असे भावनिक शब्द परदेशी यांनी यावेळी व्यक्त केले. दरम्यान, माजी दिव्यांग कल्याण मंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी दूरध्वनीद्वारे परदेशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच इगतपुरी तालुक्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक, शेतकरी, शेतमजूर, कामगार व वयोवृद्ध नागरिकांनीही परदेशी यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सपन परदेशी हे सर्वांचे सुखदुःख समजून घेणारे, शेतकरी, दिव्यांग व वृद्ध यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असणारे समाजसेवक म्हणून ओळखले जातात. त्यांचा वाढदिवस यंदा गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागात आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.